नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ऐकणार आहोत आदित्य रानुबाईंची कहाणी. चला तर मग ऐका आदित्य रानुबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होते. त्या नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा, फुलं, दुर्वा आणायला रानात जात असे. तिथे नागकन्या, देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारलं, काय ग बायांनो, कसला वसा वसता? तो मला तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उतशील मासशील, घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा त्या म्हणाल्या, जेव्हा पौष महिना येईल तेव्हा पहिला आदित्यवार मौन मौन्यानं म्हणजेच मुकाट्याने उठावं, सचीळ वस्त्रासहित स्नान करावं, अग्रोदक पाणी आणावं, विड्यावर पा विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी, सहा रेघाचं मंडळ करावं, सहा सातूचा सुताचा तातू करावा, त्याला सहा गाठी द्याव्या, पान फूल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, द दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा, सहा मास चाळावी, सहा मास पाळावी, माती रथसप्तमी संपूर्ण करावी. स संपूर्णाला काय करावं? गुळा गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप, मे मेहुणं जेऊ घा सांगावं. असेल तर चिरचोळ द्यावी, नसेल तर जोड गळसर द्यावी, ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचा उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणाने केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावलं, बोलावणं धाडलं. ब्राह्मण जातीवेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं, भिवू नका, कापू कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरिबांच्या गरिबांच्या तुमच्या घरी कशा द्याव्या? दाशी कराल, भटकी कराल. राणी म्हणाली, दाशी करत नाही, भटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गशीर्षचा महिना आला. ब्राह्मणाने लगीन करून मुली दिल्या. एक राजाची घरी गेली, दुसरी प्रधानाच्या घरी गेली. गेल्या पावली मुलीचे समाचार घेतला नाही. बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीने बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू ऐक. तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही. राजा पर पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तोच त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला. प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गूळ खा, पाणी प्या. गूळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे, ती तू अगोदर ऐक. तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू?
घरात गेली. उतरंडीला सहा मोते आणले. तीन आपण घेतले, तीन बापाच्या हातात दिले. त्याने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीने चित्त भावे ती का ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी गेला. बायकोने विचारले, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्यात पिडली, दुःखाने व्यापली. राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली ती भाग्यानं नांदत आहे. इकडे दारिद्र्य दारिद्र्य जी झाली तिने आपल्या लेकीला सांगितलं, मावशी घनघोर घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदित्यवारी पहिला मुलगा उठला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे? तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारीनं घेऊन या. परसदारीनं घेऊन आल्या. नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, कोहळं पोखरायला पोखरला, होन मोहरा भरल्या. वाटेस आपला जाऊ वाटेस आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण मा माळ्याच्या रूपाने आला. हातीचं कोहळं काढून घेतलं. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैव दिलं, कर्माने नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीने दिलं होतं पण सर्व गेलं. पुढे दुसऱ्या रवि आदित्यवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगं अगं दाशींनो, तुम्ही दाशी कोणाच्या? आम्ही दाशी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणी राणीला निरोप सांगा. त्यांनी सांगितला. मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाव माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, काठी पोखरून होन मोहरांनी भरून दिली. बाबा, ठेवू नको, विसरू नको, जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटे सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैव दिले होते पण कर्माने नेले. पुढे तिसरा आदित्यवार तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही पहिल्यासारखेच प्रधानांनी घ प्रधानाचे घरी नेऊन नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं, नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिलं. ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीत उतरला. तो गडबडीत विहिरीत पडला. घरी गेला. आईने विचारले, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीने दिलं पण दैवाने ते पूर्ण बुडालं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाऊ माकू घातलं, पितांबर नेसायला दिला, जेऊ खाऊ घातलं. त्याला दह्याची शिदोरी होन मोहरानी घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घर घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई, मावशीने दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण उठली. तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासीने तिला निरोप दिला.
बहिणीला सांगितलं. बहिणीने तिलाही प परसदाराने घरी नेलं. नाव घातलं, माकू घातलं, पाट पाटाचं बे बसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहीण म्हणाली, अगं अगं चंडाळणी, पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाही म्हणून तुला दरिद्र आले. राजाच्या राणीने विचारलं. या याला बहिणीची घरी राही राहिली. श्रावणास आली. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राज्याचे भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं. मावशी मावशी, तुला छत्र आले, चामर आले, पाईक आले, परवर आले. मला रे पापिनीला छत्र कोठून, चामर कोठून, पाईक कोठले, परवर कोठले? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलावला बोलावू आला आहे. राजा आला तशी घरी जायला निघाली. एकमेकींना बहिणी बहिणींनी आहेर दिले. वाटेने जाऊ लागली. पहिल्याच पहिल्या मजले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तो कहाणीची आठवण झाली. करारे हाकारे पिटारे दांडो डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे, असं म्हणून तो राणीकडे गे आला. तशी सहा मो मोते राणीने घेऊन तिने त्याला दिले. तीन आपल्या हातात ठेवले. मनोभावे कहाणी सांगितली. चित्तभावे त्याने ऐकली. त्याची लाकडाची मोळी होती, ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे एवढे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांग. काय रे तुला वसा कशाला हवा? उचशील माशील, घेतलेला वसा टाकून देशील. उतत नाही, मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा सांगितला. पुढे तिसऱ्या म मजलेस गेले. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डांगोरा, नगरात कुणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. माळ्याचा माळा पिकत नाही, विहिरीत पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेने बसला आहे. त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐका. तो आला. राणीने सहा मोती घेऊन तीन आपण घेतली, तीन माळ्याला दिली. राणीने कहाणी मनोभावे सांगितली. चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा माळा पिकू लागला. विहिरीत पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्यावर एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांग. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा पिटारे डोंगारा डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता. एका डोहात बुडला होता. एका सापानं खाल्ला होता. त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाली, आमच्या बाईची कहाणी ऐकू. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू? मी मुलासाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने पाह पाहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली. तिने चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता, तो आला. डोहात बुडाला होता, तो आला. सर्पाने खाल्ला होता, तो आला. ती म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचे हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तो मला सांगा. मग राणीने तिलाही वसा सांगितला. मग चौथ्या मजलीस गेली. स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हाकारा, फिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. कोणा डोळा मासाचा गोळा, हात नाही, पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं. पालथा होता तो उताना केला. सहा मोते हात होती, तीन मोते त्याच्या बिंबीवर ठेवली, तीन मोती आपण घेतली. राणीने मनोभावे कहाणी सांगितली. ती त्याने ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाले. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा तू मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामाला घरी आली. स्वयंपाक केला. सूर्यनारायण जेवायला आले. साती दरवाजे उघडले. लोह गंगाळे पाणी तपवले. षोडश पक्वान्न जेवायला केले. सूर्यनारायण भोजनाला बसले. त्याने पहिल्या घासाला केस लागलं. तो म्हणाला, अगं अगं, कोणाच्या पाप कोणाच्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला बारा वर्षे दरिद्र आले होते. तिने आदित्यवारी वळचणीखाली बसून केस विंचरले. काळ चवाळ डोईचा केस वळचणीला काढी, डाव्या खांद्यावरील वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला. तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, मो माळ्याच्या म्हातारीला, कोणा डोळा डोळा मासाचा गोळा. इतक्यात जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सपू संपूर्ण. आदित्य रानुबाई की जय.